नमस्कार, अं, मी सारिका वाकचौरे, राहुरीमधनं बिलॉंग करते. मित्रांनो, आज तुमच्यासाठी एक मिरॅकल रिझल्ट घेऊन आलेलो आहोत. आपण आलेलो आहोत ताहराबादमध्ये. आपण ह्या आवटी मॅडम आहेत, यांच्यासाठी RIYANSH AMRUT JUICE, Riyansh material private limited कंपनीचे रियांश अमृत ज्यूस दिलं होतं. त्यांना काय रिझल्ट आला हे आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. रियांश अमृत ज्यूस घेण्या अगोदर काय त्रास होते आणि रियांश अमृत ज्यूस घेतल्यानंतर काय रिझल्ट आले, आपण मॅडमकडूनच जाणून घेऊया. नमस्कार मॅडम, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. मीनाक्षी माझं नाव.
हा, आणि ही रियांश अमृत ज्यूस घेण्या अगोदर काय त्रास होते तुम्हाला?
म्हणजे मांडी पण घालता येत नव्हती नाही, मांडी पण नव्हती घालता येत, इतका त्रास होत होता. आता जास्त वेळ बसलं का म्हणजे असं पायाला मुंग्या यायच्या, पण जसं घ्यायला लागलं तसं खूप फरक पडला.
हम्म. आणि किती दिवस झाले हे चालू करून तुम्हाला?
पंधरा दिवस झाले.
पंधरा दिवस झाले का? म्हणजे पंधरा दिवसामध्ये तुम्हाला मांडी घालता येत नव्हती अगोदर ना?
हो हो.
आणि पायाला मुंग्या येत होतात आणि सूज पण होती का पायांना थोडीशी?
मुंग्या येत होत्या. हो, सूज सूज पण होता.
ती सूज कमी झाली का आता?
हो, कमी झाली.
आणि मुंग्या येत होत्या त्या पण कमी झाल्या.
त्या पण कमी झाल्या.
आणि तुम्हाला वजन कमी झालं म्हणे तुमचं
हो, झालं ना, तीन किलो कमी झालं.
तीन किलो पंधरा दिवसामध्ये.
हां, पंधरा दिवस.
अं, बघा मित्रांनो, ह्या मॅडमचं वेटही कमी झालं, जेणेकरून त्यांना फक्त आणि फक्त पंधरा दिवस चालू करून झाले. त्यांच्या पायाला सूज येत होती, ती सूजही कमी झाली आणि त्यांना मांडी घालता येत नव्हती. आज मांडी घालून त्या व्यवस्थित तुमच्या समोर आज बसलेल्या आहेत आणि त्यांचं वेटही कमी झालं. असे तीन मिरॅकल रिझल्ट मॅडमनी एकाच पंधरा दिवसामध्ये रियांश अमृत ज्यूसनी घेतलेले आहे. असा सुंदर मॅडमने रिझल्ट दिलेला आहे. मित्रांनो, नक्कीच तुम्ही रियांश अमृत ज्यूस, मला काय तुम्हाला काय वाटतं ताई, हे घरोघरी वापरलं पाहिजे का नाही वापरलं?
हो, वापरलं पाहिजे.
वापरलं पाहिजे. मॅडमचं असं म्हणणं आहे की जे मला रिझल्ट आला तो सगळ्यांनाही नक्कीच येणार आहे. रियांश अमृत ज्यूस हे वापरणं काळाची गरज आहे. मित्रांनो, नक्कीच तुम्ही संपर्क साधा. मोबाईल नंबर आहे ब्याण्णव चौऱ्याऐंशी एकोणपन्नास एक्केचाळीस त्र्याण्णव. Thank you madam, तुम्ही तुमचा रिझल्ट सांगितल्याबद्दल thank you.